मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर जाण्यापूर्वीच चंद्रशेखर टेंभुर्णे आणि शेतकऱ्यांना अटक करण्यात आली. त्यामुळे त्यांनी दिघोरी पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन केले. अखेर लेखी आश्वासनानंतर जिल्हा पणन अधिकारी यांच्यामार्फत उपोषणकर्त्यांना लिंबूपाणी पाजून आंदोलन मागे घेण्यात आले. धान उत्पादक नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनस देण्यात यावे, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे, उन्हाळी धानाचे पैसे तात्काळ देण्यात यावे आणि उन्हाळी धान खरेदी करावे या प्रमुख मागण्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खाजगी निवासस्थान नागपूर येथे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषण आंदोलन करण्याचे निवेदन माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी दिले होते. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर नागपूर येथे जाण्यासाठी निघालेल्या माजी सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे आणि इतर शेतकऱ्यांना दिघोरी पोलिसांनी खोल खोलमारा येथे वाहनात बद बसत असतानाच सकाळी आठ वाजता अटक करून दिघोरी पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. दिघोरी पोलीस स्टेशन येथे मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन येथेच आमरण उपोषण सु आंदोलन सुरू करू असा आक्रमक पवित्रा घेतला आणि पोलीस स्टेशन येथेच आमरण उपोषणासाठी बसले. आंदोलकांची आक्रमकता पाहून तहसीलदार वैभव पवार आणि पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी जिल्हाधिकारी भंडारा आणि जिल्हा पणन अधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून भूमिका समजावून सांगितली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पणन अधिकारी एस बी चंद्रे हे दिघोरी पोलीस स्टेशनला दुपारी एक वाजता दरम्यान पोहोचले. आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून त्यांना त्यांची समस्या ऐकून घेतल्या. वरिष्ठांशी भ्रमण भ्रमणध्वनीद्वारे चर्चा करून आंदोलनकर्त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर जिल्हा पणन अधिकारी यांच्या हस्ते उपोषणकर्ते माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे आणि इतर कार्यकर्त्यांना लिंबूपाणी पाजून आंदोलना उपोषणाची सांगता करण्यात आली. सोबतच लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार आणि पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे हे उपस्थित होते. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांचे बोनस दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून प्रत्येक संस्थेची शेतकऱ्यांची वीस टक्के तपासणी करून आजपर्यंत एकशे दहा संस्थांचे बोनस वाटप करण्यात आले आहेत. उर्वरित संस्थांचे वीस टक्के तपासणी करून बोनस वाटप करणे सुरू आहे. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील माहे मे जून दोन हजार पंचवीस या महिन्यांचे धानाचे पेमेंट वाटप झालेले आहे. महेश माहे जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे पेमेंट शासनाकडून जमा झाल झाल्यास दुसऱ्याच दिवसापासून पेमेंट वाटप सुरू होईल. जिल्हा पणन कार्यालयामध्ये याबाबत सर्व नियोजन झालेले आहे. रब्बी हंगामातील धान खरेदीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी धान खरेदीची मुदत नोंदणीसाठी पत्रव्यवहार प्रधान कार्यालयाला केली आहे. शासनाकडून धान खरेदीसाठी मुदत दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवून मिळावी, तसेच भंडारा जिल्ह्यासाठी दहा लाख क्विंटल लिमिट मिळावी.
म्हणजेच भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची धानाची खरेदी होऊ शकते. याबाबत शासनाला पत्रव्यवहार आणि आपले पत्र सोबत जोडून पाठविल पाठवित आहोत. त्यानंतर शासनाकडून आदेश निर्गमित होताच आपणास कळविण्यात येईल, अशाच आशयाचे पत्र व्यवस्थापक, प्रधान कार्यालय, मुंबई यांच्या नावे पाठवून त्याची प्रत माजी सभापती समाज कल्याण चंद्रशेखर टेंभुर्णे यांना जिल्हा पणन अधिकारी एस बी चंद्रे यांनी दिली. अटक झालेल्यांमध्ये चंद्रशेखर टेंभुर्णे, उत्तम भागडकर, मुकेश कोरे, श्रीहरी भंडारकर, व्यंकट मेश्राम, गुलाब कापसे, कृष्णराव थुलकर, होमराज डोये, काशीनाथ हत्तीमारे, दिनेश टेंभुर्णे, नानाजी टेंभुर्णे, राकेश लाडे, राजू झोडे, मिताराम हत्तीमारे, मंगेश वालदे, देवचंद कावडे, गोपाल झोडे, अश्विन टेंभुर्णे, राकेश चंदनबावणे, दुधराम कांबळे आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.